हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? चांगलेच असतील मला माहिती आहे. आणि हे बघा, मी आज आपल्या शेतातले म्हणजे मम्मीच्या शेतातले हिरवे मूग आहेत बरं का, गावाकडचे. तर आज शनिवार आहे, तर म्हटलं आज हिरव्या मुगाची मस्तपैकी नाही का आमटी करावं म्हटलं. तर फायनली मी मस्त बघितले आणि थोडेसे भाजून घेतले बरं का. भाजून घेतल्याने कसं होतं, मग कीड वगैरे लागत नसते ना, तर भाजून घेतले होते. तर शिजायला टाकले मीठ टाकून. त्यानंतर ब्लॅक टी ठेवले मी. दादाचे पण मित्र आले होते, त्यांना पण ना ब्लॅक टी दिले मस्त गरमागरम. म्हणजे किती 1-1.5 वाजले होतं बरं का दुपारचं. आणि ते नको म्हणत होते तरी पण मी देऊन टाकले. वास येत होता कारण विलायची वगैरे टाकलं होतं. आणि दादा म्हणतो काय टाकले, म्हणलं विलायची टाकले. आणि हे बघा आपला फायनली हिरवे मूग शिजून तयार झाले. आणि हे मीठ टाकून हिरवे मूग पण खूप छान लागतात बरं का, कधी तुम्ही ट्राय करा. पण हे म्हणजे शेतातले पाहिजे ना हिरवे मूग, असं गावाकडचे. हे दुकानातले हिरवे मूग आपण आणून असे शिजून खायचं म्हटलं ना, ते नाही असं छान लागत, ते वेगळंच लागतं आणि त्याची चव पण नाही लागत अशी. जी गावाकडची हिरव्या मुगाची टेस्ट असते ना, ती इथले हिरव्या मुगाची टेस्ट तशी नसतीच आणि तशी भाजी पण होत नाही बरं का. तुम्ही बघा तुम्ही कधीतरी, कारण मी एकदा इकडून आणले होते दुकानातनं, काहीच नव्हतं, अख्खं फेकून टाकले होते मी. तर हे बघा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, जिऱ्याचं वाटण होतं, कोथिंबीर वगैरे टाकून ते वाटण टाकले, कांदा टमाटर टाकले, जिऱ्याचं फोडणी वगैरे देत होते. इतकं भारी होती भाजी. आणि त्यात दिदू आली होती शाळेतनं. दिदीची शाळा आज लवकर सुटली होती 2 वाजता, कारण ना हाफ डे होता ना 30 तारीख म्हणून. तर दिदूमधूनच आली, कारण मला वाटलं 3 वाजता येईल आणि मम्मा आली 2 वाजता. तर मम्मा पण दाखवले तुम्हाला. आणि ही बघा फंटास्टिकमध्ये हिरव्या मुगाची भाजी झाली तयार, एक नंबर. चला तर या जेवायला तुम्ही पण. आणि अशी भाजी ना करून पहा आणि खावा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं वाटतं आणि कसं नाही. आणि ही बघा आपली भली मोठी चपाती. मला ना मोठ्या चपात्याच करायला आवडतात. एक चपाती 2 चपाती खाल्ले की पोटच भरायला पाहिजे. ते एवढे एवढीशे चपाती करायचे छोट्या छोट्या, ते नाही का टिफिनला देतात बघा काय काय लोकं, पोटं भरत नाही तसलं चपात्या मला नाही आवडत. आणि इथं बघा कावळे कबूतर आपली वाट बघत होते, कधी मग टाकते मी जेवण त्यांना म्हणून. तर फायनली त्यांना टाकले मी, तर आलेच कावळे आले, कबूतर आले, अजून साळुंके अजून येतात, म्हणजे भरपूर. कसं आहे, माणसाने ना जगात जन्माला आलो ना तर रोजचं नित्यनेमाने नखभर तरी नाही का पुण्य कमवायला पाहिजे, आहे का नाही? खरं मला कसं आहे माहिती आहे का, माणसाची नाही का मेल्यानंतर ना कर्माची गिनती होती. आणि हिथं असूस तर पैसा पैसा करतात लोक, नुसतं पैशाच्या पाठीमागं पळतात. जाऊ दे, त्या विषय सोडून टाकू. तर हे बघा, म्हणजे माझा स्वभाव तर असं आहे की नाही का, प्रत्येक जीवाला हे भूक पोट दिलं देवाने, आहे का नाही? उडत्या पक्षाला पण पोट दिलं का नाही, मग त्यांना थोडंसं तरी चारा द्यायलाच पाहिजे. तर हे बघा संध्याकाळची वेळ होती आणि फायनली आम्ही बाजारात जायचं म्हणलं. आणि आम्ही दोघं बाजारात चाललो होतो, भैचे पप्पा आणि मी.
आणि कसं आहे, आता थंडी चालू आहे बरं का, त्यामुळं ना तुम्ही पण ना झोपताना पायात सॉक्स घालूनच झोपा बरं का. कारण ना झोपताना सॉक्स घालून झोपलं ना थोडंसं गरमच वाटतं बरं का. तुम्ही स्वतः अनुभवा, कारण मी रोज आहे ना पायात सॉक्स घातल्याशिवाय झोपत नाही. फक्त ह्यांना म्हणजे हे शाळेचे वगैरे होते पण झोपायचे नव्हते, मग आम्ही 30-30 रुपयावाले सॉक्स घेतले आणि त्यांना ते स्वेटर घेतलं, ते खूप मऊसूत आहे. आणि त्याच्यानंतर इथं फ्रूट घ्यायला आलो, इथनं मी घेतलं डाळिंब. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो मेडिकलमध्ये. मेडिकल थंडी चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहे. माझं विको क्रीम संपलं होतं, विको क्रीम, बॉडी लोशन आणि काही लागलं बिगलं तर झाडपोला क्रीम आहे बरं का. हे क्रीम चांगले आहे, म्हणजे कुठं दुखत बिकत असेल तर लावायला. ते क्रीम वगैरे घेतलं मेडिकलमधून. तर फायनली आता तिथनं निघालो. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? Bye bye.